लोणारमध्ये अवैध धंद्यांविरोधात महिलांचा एल्गार, डॉक्टर गोपाल बछिरेंच्या नेतृत्वाखाली आंदोलन. लोणार तालुक्यात अवैध धंद्यांच्या विरोधात महिलांनी शिवसेना उबाठा जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बछिरेंच्या नेतृत्वाखाली मोठा एल्गार पुकारला. महिलांनी पोलीस स्टेशन लोणार येथे जाऊन अवैध धंद्यांचा तीव्र विरोध दर्शवला. गेल्या दोन वर्षांपासून पोलीस प्रशासन आणि राजकीय पुढाऱ्यांच्या आशीर्वादाने लोणार तालुक्यात चक्री, सट्टा, बली मटका सारखे अवैध धंदे आणि गावठी हातभट्टीची दारू खुलेआम विकली जात आहे, असा आरोप महिलांनी केला आहे. अवैध धंद्यांमुळे कित्येक कुटुंबांची वाताहत झाली असून, राजकीय नेत्यांच्या आशीर्वादाने पोलीस प्रशासन कोणतीही कारवाई करत नसल्याचं सांगण्यात आलं. या विरोधात बोत्रा गावातील शेकडो महिला व पुरुषांनी एकत्र येत डॉक्टर बछिरे, शहर प्रमुख गजानन जाधव, युवा प्रमुख श्रीकांत मादनकर यांच्या नेतृत्वात पोलीस स्टेशनवर धडक दिली. महिलांनी अवैध धंद्यांना पाठिंबा देणाऱ्या राजकीय पुढाऱ्यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. त्यांनी ठाम भूमिका घेतली की, जोपर्यंत अवैध दारू विक्री व तस्करी करणाऱ्या वाहनांवर आणि धंद्यांवर पूर्णतः बंदी घातली जात नाही, तोपर्यंत ते आंदोलन मागे घेणार नाहीत. बीट जमादार गजानन सानप आणि एलसीबीचे हवालदार संतोष चव्हाण यांनी महिलांना आश्वासन दिलं की, पुढे कोणताही अवैध धंदा तालुक्यात चालू देणार नाहीत. यानंतर महिलांनी आपलं आंदोलन मागे घेतलं. यावेळी शिवसेना युवा शहर प्रमुख श्रीकांत मादनकर, गजानन वैद्य, मदन धोत्रे, शिवाजी पवार, राजू चव्हाण, पंढरी धोत्रे, गोपाल वैद्य, शिवाजी धोत्रे, शत्रुघ्न धोत्रे, सखाराम तांबारे, रामू घाटे, पुंजाजी वाणी, गणेश पाठे यांच्यासह अनेक नेते आणि शेकडो महिला उपस्थित होत्या.